नमस्कार, मी दुर्वा कांबळी, माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. मुंबई पदवीधर मतदारसंघात शिवसेना नेते तथा राज्याचे माजी मंत्री अनिल परब यांचा विजय. अनिल परब यांना पदवीधर मतदारसंघाच्या इतिहासात सर्वाधिक मते. आगामी सर्व निवडणुका प्रचंड मताधिक्याने जिंकू, अनिल परब यांनी व्यक्त केला विश्वास. पुष्कर केमिकल्स अँड फर्टिलायझर्स कारखान्यात वायू गळती. भर पावसात परिसरातील झाडे झुडपे देखील जळाली. लोटेतील ग्रामस्थ कारखान्याविरोधात आक्रमक. 15 दिवसात रत्नागिरी शहरातील रस्ते खड्डेमुक्त करा, माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर यांची मागणी. कीर यांनी घेतली खड्ड्यांबाबत मुख्याधिकाऱ्यांची भेट. आणि ताम्हिणी घाटातील धबधब्यात घेतली पर्यटकाने उडी. उडी मारलेल्या पर्यटकाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये शिवसेना नेते तथा राज्याचे माजी मंत्री अनिल परब यांचा विजय झालाय. या विजयानंतर त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणालेत की अधिकृत आकडेवारीनुसार मला 44,790च्या आसपास मतं पडली असून पदवीधर मतदारसंघाच्या इतिहासात ही सर्वात जास्त मते आहेत. यावेळी शिवसेना नेते तथा माजी मंत्री अनिल परब यांनी मी प्रतिस्पर्ध्यांवरती 26,026 मतांनी मात केली असल्याचं देखील स्पष्ट केलं असून पदवीधर मतदारसंघामधला हा आजवरचा उच्चांक आहे. शिवसेनेचा हा ट्रेंड पदवीधर मतदारसंघात गेले 30 वर्ष पाहायला मिळतोय, परंतु या वेळेची निवडणूक शिवसैनिक रस्त्यावर उतरून लढले आणि ती लढाई केवळ माझी नव्हती तर शिवसेनेच्या प्रत्येक शिवसैनिकाची आहे असं समजून तो जिंकला आणि म्हणून ही लढाई माझ्या हातात नव्हती, पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या हातात होती, ही उद्धव साहेबांच्या हातात होती, ही आदित्य साहेबांच्या हातात होती आणि त्यांनी या लढाईत मला विजयी केलं असं देखील ते यावेळी म्हणाले. नाशिकमध्ये चुरस असून नाशिक देखील आम्ही जिंकू असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केलाय. आमचा विश्वास आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे जे जे उमेदवार लढलेले आहेत ते तीनही उमेदवार विजयी होतील आणि शिवसेनेचा डंका पुन्हा एकदा वाजेल अशी खात्री देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. तर मी सगळ्याच निवडणुकीत सकाळपासून होतो, परंतु बाकीच्या निवडणुकीत आमदार खासदारांना आतमध्ये जायची परवानगी नसते. निवडणूक हा माझा आवडीचा विषय, त्यामुळे अशी कुठली भीती माझ्या मनात नव्हती, परंतु या सरकारचा काही भरोसा नाही, हे काही करू शकतात हे वारंवार त्यांनी दाखवून दिलंय. तर या निवडणुकीत नोटा नसतात हे आशिष शेलार यांना कळायला पाहिजे. मला वाटतं त्यांचा क्लास परत मला घ्यावा लागेल असा खोचक टोला देखील यावेळी शिवसेना नेते अनिल परब यांनी लगावलाय.
तर शेवटी विधानसभेची निवडणूक याच्यापेक्षा सोपी जाईल, कारण आता सगळे कार्यकर्ते पूर्ण चार्ज झालेले आहेत, त्यामुळे या सगळ्या निवडणुका प्रचंड मोठ्या मताधिक्याने जिंकू असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलाय. kokan पदवीधर निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून kokan मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निरंजन डावखरे प्रचंड मतांनी आमदार म्हणून निवडून आलेत. त्यांच्या विजयानंतर कोकणामध्ये ठिकठिकाणी जल्लोष साजरा केला गेलाय. पोलादपूरमध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महायुतीच्या कार्यकर्त्यांनी डावखरे यांच्या विजयाचा जल्लोष साजरा केलाय. फटाके फोडून एकमेकांना पेढे भरवत हा आनंद साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या माई शेठ, शहराध्यक्ष राजा दीक्षित, तालुका सरचिटणीस पंकज बुटाला, युवा मोर्चाचे महेश निकम, प्रतीक सुर्वे, शिवसेना पोलादपूर शहर प्रमुख सुरेश पवार, सुनील तळेकर, राष्ट्रवादीचे सनी विचारे आदी उपस्थित होते. खेड तालुक्यातील लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीमधील श्री पुष्कर केमिकल्स अँड फर्टिलायझर्स या कारखान्याच्या युनिट 5 मधून काल SO2 म्हणजे सल्फर डायऑक्साईड नामक वायूची गळती झाली. या गळतीमुळे चाळकेवाडी व तलारेवाडीमधील ग्रामस्थांना श्वसनाचा त्रास झाला. तसेच परिसरातील झाडे झुडपे, गवत व परसबागेतील भाजीपाला जळून नष्ट झालाय. भर पावसाळ्यात केवळ वायू गळती झाल्यामुळे वनस्पती व झाडे झुडपे कशा प्रकारे करपून जातात हे आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. मग या वायू गळतीमुळे मानवजातीला किती त्रास सहन करावा लागत असेल याचा अंदाज आपल्याला येईलच. या प्रकारानंतर तलारीवाडी व चाळकेवाडीमधील ग्रामस्थ संतप्त झालेत आणि कंपनीच्या प्रवेशद्वारावर धडकले होते. यावेळी लोटे गावचे सरपंच चंद्रकांत चाळके, चाळकेवाडीचे अध्यक्ष रोहित चाळके यांच्यासह शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी कारखाना प्रशासनाला जाब विचारला असता व्यवस्थापनाकडून वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे या वाळूची गळती झाली असं सांगण्यात आलं. पुन्हा अशी दुर्घटना घडू नये यासाठी आम्ही योग्य ती खबरदारी घेऊ अशी ग्वाही देखील देण्यात आली आहे. मात्र या दोन्ही वाड्यांमधील ग्रामस्थ यावर समाधानी झाले नाहीत. वारंवार अशा दुर्घटना या कारखान्यात होत असून कारखान्याचे व्यवस्थापकीय संचालक गौतम माखारिया यांच्याकडे या दुर्घटनांबाबत वारंवार ग्रामस्थांनी तक्रारी करून देखील त्यांनी गांभीर्यानं घेतलेलं नाही. भविष्यात जर काही गंभीर अपघात झाला तर ग्रामस्थ कोणत्याही प्रकारे या कारखाना व्यवस्थापनाला माफ करणार नाहीत. प्रसंगी कारखाना बंद करावा लागला तरी चालेल अशी भूमिका या प्रकरणानंतर संतप्त ग्रामस्थांनी घेतली आहे.
पुष्कर केमिकल्सचा हा 5 नंबर प्लांट आहे आणि त्या प्लांटमधून SO2 नावाचा गॅस पॉवर फेल्युअरमुळे बाहेर पडला असं त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.
त्यांनी पॉवर फेल्युअर झाल्यानंतर ज्या ठिकाणून हा SO2 नावाचा गॅस बाहेर पडला होता तो संपूर्ण आमच्या ह्या पंचक्रोशीमधील चाळकेवाडी आणि तलारवाडी या संपूर्ण एरियामध्ये जी काय भाजीपाला असेल, झाडं असतील, ह्या सगळ्यांवर त्याचा प्रादुर्भाव होऊन ती झाडं सगळी जळून गेलेली आहेत. ही प्रत्यक्ष आपल्याला पाहण्यासाठी या ठिकाणी मिळालेली आहे. गौतम मकारिया यांची मला वाटतं या ठिकाणी लोटे MIDCमध्ये 5 युनिट आहे, परंतु त्यांनी काम करत असताना अजूनही त्यांनी 5 फॅक्टरी केल्या तरीसुद्धा आमचं ग्रामस्थांचं त्यांना सहकार्य राहील, परंतु अनसेफ कंडिशनला त्यांनी अशा प्रकारचं काम करू नये. आपल्या त्यांच्या फॅक्टरी नजीक हे जे काय 5 नंबरचं युनिट आहे त्या फॅक्टरी नजीक आमची चाळकेवाडी आणि तलारवाडी त्या ठिकाणी सर्व वस्ती आहे आणि त्या वस्तीचं भान ठेवून त्यांनी त्यांचा प्लांट चालवायला पाहिजे चांगल्या कंडिशनला, हे त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. अशा प्रकारच्या वारंवार दुर्घटना त्यांच्या कंपनीमधून होत आहेत. आपण MPCB, MIDC आणि कलेक्टर, प्रांत तहसीलदार यांच्याकडे ही कंप्लेंट नोंदवणार आहोत आणि पोलीस स्टेशनला याची कंप्लेंट आपण नोंदवणार आहोत आणि त्यांच्यावर जे काही कायदेशीर लिगल कारवाई जी करता येईल ती करण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करू.
आत्ताच लोटेगावचे सरपंच सन्मान्य चंद्रकांतभाई चाळके यांनी पुष्कर 5 या कंपनीतून निघालेल्या गॅसबद्दल माहिती दिली. ती माहिती देत असताना बाजूला असलेल्या दोन वसाहती तलारीवाडी आणि चाळकेवाडी यांच्या माध्यमातून या ठिकाणी जमलेले सगळे ग्रामस्थांचं आत्ता जे व्हिडिओ करून जी वस्तुस्थिती आहे की रस्त्याला असलेल्या दोन्हीतर्फा झाडं आहेत ही जळालेली आहेत आणि इथल्या लोकांना काल जो मोठ्या प्रमाणात सुटलेली गॅस आहे याचा लागलेला त्रास आहे, या सगळ्याच्या लोकांचा झालेला उद्रेक आहे आणि कंपनी प्रशासन आणि त्यांचे मालक यांच्याकडे वारंवार या सगळ्या गोष्टींची तक्रारसुद्धा केली असता त्यांनी फार त्याच्याबद्दल ॲक्शन घेतली नाही की अशा प्रकारचे आधीसुद्धा काही इन्सिडेंट झालेत आणि त्याबाबत आम्ही कंपनी याबाबत विचार करून असं पुन्हा होणार नाही असं वारंवार त्यांच्याकडनं सांगितलं गेलं. परंतु आजसुद्धा ही झालेली घटना आहे, तर ह्या घटनेचं कंपनीनं गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे, कारण बाजूला वसाहती आहेत, लहान मुलं आहेत, म्हातारी माणसं आहेत, याच्यातून न कळो एखादा अपघात जर झाला तर कंपनी कायमची बंद करण्याची वेळसुद्धा येईल. कारण आज हे पाहता लोकांचा इथला उद्रेक की कंपनी प्रशासन अशा दिरंगाई आणि या सगळ्या गोष्टी बेजबाबदारपणे करत असेल तर याबद्दल कंपनीला शासनामार्फत जो काही लगाम घातला पाहिजे तो आम्ही ग्रामस्थ म्हणून घालणार आहोत आणि येत्या काळात अशा होणाऱ्या त्रासाला कंपनी जबाबदार राहून कंपनीला बंद करण्यासाठी सुद्धा काही प्रयत्न करता आले तर ते सुद्धा करणार आहोत.
हा जो कालचा इन्सिडेंट झालेला आहे तो पॉवर फेल्युअरमुळे झालेला आहे, तो आम्ही ॲक्सेप्ट करतो आणि यापुढे असं होणार नाही.
ते त्याच्यासाठी जे लागणारे इंटरलॉक्स वगैरे आहेत ते आम्ही बसवून घेऊ आणि पुढे असा गॅस निघणार नाही ह्याची आम्ही काळजी घेऊ.
तुमचं नाव काय म्हणून काम करता इथं? पोस्ट काय?
मी स्वानंद नारायण कासूकर, मी प्रोडक्शन मॅनेजर म्हणून काम करतो सल्फ्युरिक ॲसिडमध्ये.
पुणे ग्रामीण हद्दीतील ताम्हिणी घाटातील डोंगरदरीतून देवकुंड धबधब्याला येणाऱ्या वन प्लस व्हॅलीतून उडी मारलेल्या पर्यटकाचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झालाय. 2 तास जंगल वाटेने पायपीट केल्यावर सह्याद्रीच्या कुशीत देवकुंड धबधबा आहे. या ठिकाणी ही घटना घडली असून माणगाव पोलीस व स्थानिक सह रेस्क्यू टीम उडी मारलेल्या पर्यटकाचा मृतदेह रेस्क्यू करून बाहेर काढण्याचे प्रयत्न करतायत. परंतु पुणे ग्रामीण हद्दीतील ताम्हिणी घाटातील डोंगरदरीतून देवकुंड धबधब्याला येणाऱ्या वन प्लस व्हॅली म्हणून ओळख असलेल्या प्रवाहात 2 दिवस अगोदर देखील अशीच घटना घडली होती. तोच मृतदेह असू शकतो अशी दाट शक्यता पोलिसांना असून देवकुंडमध्ये मृतदेह सापडल्याने ओळख पटवण्याचे माणगाव पोलिसांचे प्रयत्न असल्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती बोराडे यांनी सांगितले. रत्नागिरीमध्ये शिरगाव येथे चालत्या रिक्षावर झाडाची फांदी पडून चालक गंभीर जखमी झाल्याची घटना काल सायंकाळच्या सुमारास घडली. शहाजिम मोहम्मद हुसेन पटेल असे जखमी झालेल्या रिक्षा चालकाचं नाव आहे. शहाजिम मोहम्मद हुसेन पटेल हे आपल्या ताब्यातील रिक्षा घेऊन साखरतर ते रत्नागिरी याचा प्रवास करत होते. यावेळी रिक्षावर झाडाची फांदी कोसळल्यामुळे ते जखमी झालेत. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. अपघातानंतर रिक्षाचालक पटेल यांना रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. रत्नागिरी शहरातल्या रस्त्यांवरच्या खड्ड्यांबाबत राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष मिलिंद कीर यांनी मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. जसे ऊन पडेल तसे रस्त्यांवरचे खड्डे भरले जाणार असल्याचं मुख्याधिकाऱ्यांनी मान्य केलं असल्याचं कीर यांनी पत्रकार परिषदेतून सांगितलंय. तर येत्या 15 दिवसात रस्त्याची दुरुस्ती झाली नाही तर sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आंदोलन करण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. रत्नागिरी शहरात सुरू असलेल्या काँक्रिटीकरण कामांमधील प्रशासकीय त्रुटी आणि रस्त्यावरील खड्डे भरण्याबाबत मुख्याधिकारी तुषार बाबर यांना यावेळी निवेदन देण्यात आलं. ऐन पावसाळ्यात डांबरीकरण झाल्याने अनेक ठिकाणच्या रस्त्यांवर खड्डे पडलेत. यातून शहरातील जनतेला प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. राष्ट्रवादीचे नेते मिलिंद कीर यांनी शहरवासियांना 24 तास पाणी देण्याची देखील मागणी यावेळी केली आहे. यावेळी पत्रकार परिषदेला माजी नगरसेवक बबन आंबेकर, सईद पावसकर हे देखील उपस्थित होते.
आज रत्नागिरी नगर परिषदेमध्ये माननीय मुख्याधिकारी श्री बाबर यांना आम्ही भेटलो, आम्ही निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये आम्ही असं आमचं म्हणणं आहे की रत्नागिरी शहरामध्ये असलेले जे रस्ते आहेत ते पूर्णपणे नादुरुस्त झाले. पहिल्याच पावसाच्या सरीमध्ये नादुरुस्त झाले. अक्षरशः जनतेतून प्रचंड प्रमाणामध्ये ओरड आहे आणि असं असताना सुद्धा रत्नागिरी नगरपालिका त्याच्याकडे दुर्लक्ष करते. आणि मी त्याचसाठी आम्ही त्या विषयासाठी भेटलो की रत्नागिरी नगरपालिकेच्या मारुती मंदिरपासून सुरुवात झाली तर अगदी आठवडा बाजार, किल्ला वगैरे सगळा जो भाग आहे आणि त्याचबरोबर दांडा फिशरीज आहे, इकडे गणपत काँग्रेस भवनपासून सगळा जो भाग आहे त्या सगळ्या भागाला खड्डे पडायला सुरुवात झालेली आहे. मुख्याधिकाऱ्यांना आमची मागणी आहे की लवकरात लवकर संबंधित कॉन्ट्रॅक्टरला ज्यांनी रस्ते केले आहेत त्या कॉन्ट्रॅक्टरला म्हणजेच माननीय RD Samant contractor construction कंपनीला तात्काळ तुम्ही सूचना द्या आणि लवकरात लवकर ते काम पूर्ण करा अशी आमची मागणी आहे. मुळामध्ये रत्नागिरी नगरपालिकेमध्ये जे कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू आहे ते मूळतः 100 कोटीचं आहे आणि ते 100 कोटीचं काम हे निव्वळ त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी, RD Samant कंपनीच्या स्वार्थासाठी ते निविदा काढल्या होत्या. त्याचं कारण असं की रत्नागिरी नगरपालिकेची नळपाणी योजना झाल्यानंतर प्रायोरिटीने अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम झालं पाहिजे होतं. अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमचे 2021लाच DPR तयार आहे. सुमारे 128 कोटी रुपयाचं DPR या नगरपालिकेने बनवलं आहे. परंतु ते काम बाजूला ठेवून फक्त RD Samant कंपनीला RCC work म्हणजे कॉन्क्रीट वर्क करण्यासाठी या रत्नागिरी नगरपालिकेने टेंडर काढलं. हे टेंडर काढल्यानंतर काय झालं तर त्या टेंडरला 100 कोटीचं कॉन्ट्रीब्युशन ग्रँट नगरपालिकेची 15% भरावी लागते. ती 15% ग्रँट ही नगरपालिकेने कर्ज घेतलं. म्हणजे अख्ख्या रत्नागिरी नगरपालिकेतल्या राहणाऱ्या लोकांना कर्जाचा बोजा आणखी 15 कोटीचा टाकला. म्हणजे निव्वळ नगरपालिकेला म्हणजे बाकी सगळी ग्रँट जे शासनाकडनं येणारा पैसा आहे तो आहेच. म्हणजे अशा पद्धतीने या चुकीच्या पद्धतीने नगरपालिकेने हे जे काही आर्थिक गैरव्यवहार केले आहेत किंवा आर्थिक चुकीच्या पद्धतीने बेशिस्तपणे हे केलेलं आहे, त्यामुळे रत्नागिरी नगरपालिका सुमारे 70 ते 80 कोटी रुपये डेफिशिएंटमध्ये आहे. आणि असं असताना सुद्धा नगरपालिकेमध्ये जाऊन विचारल्यानंतर नगरपालिका म्हणते आम्ही असं केलेलंच नाही. अहो 15 कोटीचं तुम्ही कर्ज काढलंय, हे तर सरळ इथे आहे. रत्नागिरी नगरपालिकेच्या नळपाणी योजनेसाठी लागणारे पैसे त्यांना जे आपण पैसे भरले ते आहे. अशा अनेक पैसे हे रत्नागिरी नगरपालिकेने ज्या योजना आहेत त्याचे काही ग्रँटचे मॅचे 15%चं कॉन्ट्रीब्युशन आहे. तसं सुमारे 70-80 कोटीच्या दरम्यान या रत्नागिरी नगरपालिकेने कर्ज केलं आहे. आणि निव्वळ रत्नागिरी नगरपालिका जी 2011ला मी नगराध्यक्ष असताना परिस्थिती होती त्याच्यापेक्षा विदारक परिस्थिती ह्या रत्नागिरी नगरपालिकेची आहे. रत्नागिरीतल्या सुजाण नागरिकांना माझं आवाहन आहे की येणाऱ्या निवडणुकांमध्ये ह्या सगळ्या लोकांना त्यांची जागा दाखवण्याचं काम तुमच्या मताने तुम्ही दाखवून द्या, एवढंच मी आपल्या ठिकाणी ह्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री दिवंगत वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त सर्वत्र कृषी दिन साजरा करण्यात आला. प्रगतशील शेतकरी दयानंद बाबाजी चौगुले यांनी या निमित्ताने आपल्या शेतात एकूण 35 प्रकारच्या भातशेतीची लागवड केली असून आपल्या शेतामध्ये वेगवेगळ्या जातीचे भात बियाणे पेरून इंटरनेटच्या जगात देखील भातशेतीला किती महत्त्व आहे हे संपूर्ण देशाला पटवून देण्याचे कार्य सध्या ते करतायत. त्यांच्या बांधावर कृषी दिनानिमित्त राजापूर तालुका कृषी अधिकारी तसेच शालेय विद्यार्थी यांनी या भातशेतीबद्दल माहिती जाणून घेतली आहे. तसेच या भातशेती संदर्भात अधिक माहिती दयानंद चौगुले यांनी कृषी अधिकारी तसेच विद्यार्थी व ग्रामस्थ यांना समजावून सांगितली आहे. या पावसाळ्यात भारतामध्ये असलेल्या 40 भातशेतींपैकी 35 प्रकारचे भात बियाणे आपल्या शेतात पेरणी करून विशेष म्हणजे कोणतीही मशागत न करता उत्कृष्टरित्या आपल्या शेतात भाताची रोपं उगवून त्यांची सफलता व लावणी देखील त्यांनी केली आहे. या माध्यमातून प्रगतशील शेतकरी चौगुले यांनी आपल्या तालुक्यालाच नव्हे तर संपूर्ण देशाला व तरुणांना भातशेती किती महत्त्वपूर्ण आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न केलाय.
आपल्या कोकणामधलं जे बियाणं आहे, गेले अनेक वर्षापासून आपली साधारण 2 फूट 2.5 फूट पर्यंत याचे भात होत.
आज जी काही युवक वर्ग आहे ते एक नोकरीच्या मागे लागलेली आहे. आज शेती ही कोकणामध्ये ओसाड होत चाललेली आहे. घराजवळची शेती देखील कोण करणा झालेली आहे. याची अनेक कारणं आहेत साहेब, की याच्यामध्ये बदलतं वातावरण असेल, पावसाची अनिश्चितता असतील किंवा जी शेती केली जाते ती काही लोकांना परवडत नसल्यामुळे केली जाते. तर अशा युवकांना तुम्ही काय आव्हान करू शकता किंवा काय सांगू इच्छिता?
युवकांनी नोकरीच्या पाठीमागे न लागता शेतीमध्ये राहणं फार गरजेचं आहे. एका दाण्यामध्ये हजारो दाणा निर्माण करण्याची क्षमता ही शेतीमध्ये आहे. 1 रुपयाचे 100 रुपये करण्याची क्षमता ही शेतीमध्ये आहे. फक्त मार्केटिंगचं स्किल आपल्याकडे असणं फार गरजेचं आहे. 10,000ची नोकरी करण्यापेक्षा शेतीमध्ये जास्तीत जास्त 10,000चे 50,000 कमवण्याची ताकद हे शेतीमध्ये आहे. फक्त या सोशल मीडियाचा आणि technology चा फायदा आपण उचलायला पाहिजे. पिकतं तिथं विकत नसेल तर जिथे विकतं तिथं आपण जाणं फार गरजेचं आहे. ज्या ठिकाणी सोशल मीडियाचा वापर करायचा, मार्केटिंगचा वापर करायचा, त्या त्या ठिकाणी करायला पाहिजे. शेतकरी सारखा श्रीमंत माणूस या जगामध्ये कोणी नाही, म्हणूनच शेतकरी या देशाचा पोशिंदा आहे.
निश्चित साहेब, की आपण म्हणाल्याप्रमाणे शेतकरीच हा जगाचा पोशिंदा आहे आणि शेतकरीच या भारताचा राजा आहे. शेतकऱ्यांनी जर धान्य पिकवलं नसतं तर निश्चितपणे आपल्याला अन्नधान्य खायला मिळालं नसतं. त्यामुळे शेतकरीला आपण खऱ्या अर्थाने तुमच्या या कार्याला आम्ही तालुका कृषी विभाग असेल किंवा आम्ही ग्रामस्थ असेल खऱ्या अर्थाने सलाम करतो आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद साहेब.
हरितक्रांतीचे जनक माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या 111व्या जयंतीनिमित्त तसेच वनमहोत्सवानिमित्त चिपळूण तालुका शेतकरी कष्टकरी लाकूड व्यापारी संघटना यांच्यातर्फे कामते ग्रामदेवता सुकाईदेवी मंदिराच्या 10 एकर देवराहाटीमध्ये 1800 वृक्षांची लागवड करण्यात आली. वड, पिंपळ, फणस अशा अनेक भारतीय प्रजातींच्या रोपांचा यामध्ये समावेश केला गेला. वृक्षारोपण झाल्यानंतर यांच्या संगोपनाची जबाबदारी लाकूड व्यापारी संघटनेने घेतली आहे. या कार्यक्रमाला विभागीय वन अधिकारी गिरिजा देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली परिक्षेत्र वन अधिकारी राजश्री कीर, सामाजिक वनीकरण विभाग कामथे हायस्कूल, जिल्हा परिषद मराठी शाळा कामथे, महाविद्यालय कामथे, ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीने हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला पर्यावरणप्रेमी शौकतभाई मुकादम आदी उपस्थित होते.
हे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण दरवर्षी घेत असतो. वनविभाग आणि शेतकरी लाकूड व्यापारी संघटना वगैरे एकत्र आपण कार्यक्रम घेत असतो. तर यावर्षी आपण कामते देवराटी जे देवीचं देवस्थान आहे, इथलं मोठं देवस्थान आहे आणि क्षेत्र पण मोठं आहे, तर यामध्ये आपण ही वृक्ष लागवड करत आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या प्रजाती म्हणजे वड, पिंपळ यासारख्या ज्या पायर यासारख्या ज्या फायकस प्रजाती आहेत, ही वृक्ष आपण लावतोय, रोपं लावतोय. या व्यतिरिक्त इतर जंगली झाडं किंवा देवाला लागणारी जसे बेल वगैरे अशा प्रकारची प्रजाती, अशा वैविध्यतेने आपण संपूर्ण वृक्ष लागवड इथे करत आहोत.
चिपळूण तालुका शेतकरी संघटनेच्या वतीनं, शेतकरी कष्टकरी संघटनेच्या वतीनं व चिपळूण तालुका वन अधिकारी यांच्या वतीनं ही आजची वृक्षारोपण कार्यक्रम आहे. साधारणतः ह्या कामथे देवस्थानाची 10 एकर जागा आहे आणि त्या 10 एकरमध्ये आपण साधारणतः 3,500-4 हजार झाडं बसतील अशी व्यवस्था केली आणि आज रोजी जवळजवळ आपण एक 1500 ते 1800 एवढी झाडं आपण लागवड केलेली <clears throat> आहे. व अशीच संकल्पना ही अनेक दिवस राबवण्याचा कार्यक्रम आम्ही करत असतो, परंतु लाईव्ह कधी आम्ही केला नव्हता. तो आजच्या या दिवशी आम्ही लाईव्ह कार्यक्रम केला आणि ह्याच्यातून एक आम्हाला पुढे मॅसेज द्यायचा आहे की अनेक ठिकाणी आम्ही अशी ठिकाणं निवडले, मग कापरे असेल, रामपूर असेल, सावर्डा असेल. सावर्ड्यात तर झालीच आहे या लाकूड संघटनेच्या वतीनं आणि व फॉरेस्ट ऑफिसच्या वतीनं, असं दोन्ही एकत्र मिळून हा कार्यक्रम राबवत आहोत. आजची वृक्षारोपण हा कार्यक्रम जवळजवळ एक 200 मुलं आणि एक साधारणतः अधिकारी कर्मचारी असे मिळून एक 101 लोक ह्या कार्यक्रमातून आजचा हा कार्यक्रम राबवला. आणि या कार्यक्रमामध्ये 3 इथल्या एक हायस्कूल, 2 मराठी शाळा यांनी सहभाग घेतला होता. ही झाडं आता जगवण्याची जबाबदारी आहे ती आमच्या संघटनेची आहे, इथल्या कमिटीची आहे, इथली ग्रामपंचायत आहे, असं सर्वच मिळून म्हणजे प्रत्येकानं ही झाडं दत्तक घेण्याचा एक उपक्रम राबवला आहे पुढे आणि त्या उपक्रमातून ही झाडं जगवण्यात येईल. तर पुढच्या वर्षी असाच कार्यक्रम इथे राबवला तसाच दुसऱ्या ठिकाणी अनेक ठिकाणी कार्यक्रम करायचे, पण दुसऱ्या ठिकाणी करण्यात येईल.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात रोटरी क्लब रोहा सेंट्रल यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर दिनाचं औचित्य साधून रोह्यातील एकूण 30 प्रतिष्ठित डॉक्टरांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये doctor Kshirsagar, doctor Mali, doctor Farid, doctor Jadhav, doctor Vairagi, doctor Prachi, doctor Kiran, doctor Salma, doctor Mehta, doctor Apankar, doctor Gosavi, doctor Wagle, doctor Bhat अशा एकूण प्रतिष्ठित 30 डॉक्टरांचा प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी रोटरी क्लब रोहा सेंट्रलचे अध्यक्ष रामचंद्र नागती, मयूर दिवेकर, राकेश कागडा, विजय दिवकर, आकाश रुमडे आदी रोटरी सदस्य उपस्थित होते. या बातमीसह वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.